सरसगट Karjmafi ही काय आता शेतकऱ्यांची मागणी राहिलेली नाहीये, तर ते सरकारनं दिलेलं आश्वासन आहे आणि त्याकडे आपल्याला आश्वासन म्हणूनच बघावं लागेल. कारण आपली मागणी होती, त्या मागणीचा विचार करून सरकारनं आश्वासन दिलं, याचा अर्थ असा होतो की शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज आहे. ही गोष्ट सरकारनं ऍक्सेप्ट केली, त्यानंतर त्यांनी दिलेलं ते आश्वासन आहे आणि आता आपल्याला काय करायचंय, त्यांच्या आश्वासनाची त्यांना आठवण करून द्यायची आहे आणि Karjmafi करून घ्यायची आहे. आणि यासाठीचा एक प्रयत्न संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील डॉक्टर अर्जुन जगन्नाथराव साळुंके यांनी केला होता आणि तो मोर्चा त्यांनी तीन मार्चला ठेवला होता. त्या संदर्भात त्यांनी पूर्ण नियोजन केलं होतं. लोकांमध्ये प्रचंड उत्सुकता होती, परंतु असं असताना त्यांना पहिले परवानगी देण्यात आली, नंतर जमावबंदीचं कारण सांगून ती परवानगी नाकारण्यात आली. तो तीन मार्चचा मोर्चा होऊ शकला नाही. आता ते संपूर्ण का झालं, कसं झालं आणि पुढचा मोर्चा कसा आहे याच्यावर आपण थोडक्यात बोलूयात. नमस्कार, Dnyaneshwar Kharat Patil. डॉक्टर अर्जुन जगन्नाथराव साळुंके हे एका सोसायटीचे चेअरमन तर आहेच, परंतु त्या व्यतिरिक्त ते एक डॉक्टर आहेत. श्रद्धा हॉस्पिटल आहे त्यांचं त्या ठिकाणी लोणीला आणि त्यांची चांगली प्रॅक्टिस आहे. त्यांचा सभोवतालच्या चाळीस पन्नास खेड्यामध्ये चांगला इन्फ्लुएन्स आहे आणि असं असताना चांगला जनसंपर्क आहे. त्यांच्याकडे तिकडचे पेशंट मोठ्या प्रमाणात येतात, आपले व्हिडिओ ते मोठ्या प्रमाणात बघतात आणि कुठलंही राजकीय बॅकग्राऊंड नसलेला एक सामान्य आपला बाप शेतकरी आहे, आपण जरी डॉक्टर असलो तर आपला बाप शेतकरी आहे या हेतून तो माणूस एकत्र आला. अनेक सहकारी त्यांनी सोबत घेतले, सहकाऱ्यांनी त्यांनी मोलाचं सहकार्य केलं. चाळीस पन्नास गावामध्ये त्यांनी गावभेट दौरा दिला. गावभेट दौऱ्यामध्ये शेतकऱ्यांचा प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद होता. त्यांनी रीतसर परवानगी काढली, पण परवानगी काढल्यानंतर तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवतोय की त्यांना कशा पद्धतीनं सांगण्यात आलं की महाशिवरात्री असेल, इतर मस्साजोगची घटना असेल, संतोष अण्णा देशमुख यांचं हे लोकांच्या भावना तीव्र आहेत, विनाकारणची गोष्ट घडू शकते, त्यामुळं आपण ग्रामीण भागामध्ये त्या ठिकाणी जमावबंदी लागू केलेली आहे आणि आठ मार्च पर्यंत ही जमावबंदी आहे आणि त्यानंतर तुम्ही मोर्चा करू शकता असं कारण त्या ठिकाणी देण्यात आलं. परंतु त्यांच्या भावनेचा त्या ठिकाणी हिरमोड झालेला आहे, कारण की शेतकऱ्यांमध्ये उत्सुकता होती आणि ते काय आतंकवादी नव्हते. संबंधित तहसीलदार असतील, एसडीएम असतील, यांनी जर पुढाकार घेतला असता, कारण की ते तहसीलदार आणि एसडीएम सुद्धा शेतकऱ्यांचीच मुलं आहेत, त्यांनी जर पुढाकार घेला घेतला असता, थोडं अतिरिक्त पोलीस बळ जर त्या ठिकाणी दिलं असतं तर पोलीस संरक्षणामध्ये शांततेच्या मार्गाने शेतकऱ्यांचा, आणि त्यांनी मोर्चाचं जे नाव दिलेलं आहे ते खूप महत्वाचं आहे, सरसगट Karjmafi स्मरण मोर्चा. सरसगट Karjmafi मोर्चा नाही, सरसगट Karjmafi स्मरण मोर्चा म्हणजेच काय, ती आता आमची मागणी नाहीये, तर ते तुम्ही आम्हाला दिलेलं आश्वासन आहे आणि त्या आश्वासनाची आठवण करून देणारा मोर्चा म्हणजे सरसगट Karjmafi स्मरण मोर्चा. असो, त्यांचा आता कर्जमाफीच्या त्या स्थगिती दिलेली आहे त्यांना. मग त्यांनी दोन चार लोक गेले त्या ठिकाणी निवेदन दिलं. मी स्क्रीनवरती तुम्हाला सगळे फोटोग्राफ दाखवतो आहे. परंतु आता पुढचा मोर्चा जो आहे तो पुढचा मोर्चा दणक्यात होणार आहे. परंतु आपल्याला माहिती आहे संतोष अण्णा देशमुखांची इतकी निर्घृणपणे क्रूरतेच्या सीमेच्या पलीकडे जाऊन एवढी विकृतीनं तिची हत्या करण्यात आली आणि त्या हत्ये हत्या झालेल्या त्या पार्थिवासोबत जो काय छळ करण्यात आला तो दुश्मनाच्याही वाट्याला येऊ नये आपण असं म्हणतो. तो आपल्या संतोष अण्णा देशमुख एक चांगल्या सरपंचाच्या आणि विशेष म्हणजे सत्ताधारी पक्षाचा बूथप्रमुख असलेल्या सरपंचाच्या वाट्याला ही यावी, तर मग विरोधी पक्षातल्याला तर कुठे फेकून देतील याचा काही मेळच नाहीये. तर त्या संदर्भात आता भावना लोकांच्या तीव्र आहेत, त्यामुळे परत त्या कर्जमाफीच्या मोर्चाला परमिशन मिळण्यासाठी प्रॉब्लेम येतोय. पण जेव्हा कधी आता दहा पंधरा दिवस वातावरण शांत झाल्यानंतर त्यांना परमिशन मिळेल, त्या परमिशन मिळाल्यानंतर मी सुद्धा त्या मोर्चाला येण्याचा प्रयत्न करणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक पुतळा त्या ठिकाणी तिथून तो मोर्चा तहसीलपर्यंत जाणार आहे. आणि मला असं वाटतं की डॉक्टर अर्जुनराव साळुंके जे आहेत हे एक डॉक्टर असताना त्यांना हे सगळं सहन झालं नाही शेतकऱ्याची परिस्थिती, म्हणून ते एकत्र आले. त्याच्यामध्ये सगळ्या शेतकरी संघटना त्यांनी सोबत घेतल्या, त्यांनीच त्यांना सहकार्य केले, गावभेट दौरे झालेत, आंदोलनाची दिशा ठरली होती, मोर्चा ते काढायला लागले होते. तर हे प्रत्येक गावातून प्रत्येक तालुक्यातून आता ही एक जनचळवळ झाली पाहिजे. कुणाचीही वाट न बघताना विरोधकांचं घेणं ना सत्ताधाऱ्यांचं घेणं, आमची जात शेतकरी, आमचा बाप शेतकरी, आमचा पक्ष शेतकरी आणि आमचं ध्येय शेतकरी, आणि अशा पद्धतीनं धर्मपक्ष जातभेद, आमचं सबकुछ हम शेतकरी, आमची आमची जात शेतकरी आहे, या धोरणानं अठरा पगड जातींनी एकत्र येऊन आपली कर्जमाफीची मागणी, इतर शेती संदर्भातल्या मागण्या आपल्याला मान्य करून घ्यावं लागेल. आपला सशक्त दबाव गट त्यांच्यावर निर्माण करावा लागेल. काय निवडणुकांचं घेणदेण नाही, काय घेणदेण नाही, लोक आपण रस्त्यावर उतरलो तर गावकरी ते रावणकरी अशा पद्धतीचं आहे. शेतकऱ्यामध्ये किंवा एका सामान्य माणसामध्ये असामान्य ताकद असते, त्या असामान्य ताकदीचं प्रदर्शन यावेळेस आपण घडूयात. त्या मोर्चाला मी येण्याचा प्रयत्न करतोय. दहा तारखेपर्यंत त्या ठिकाणी आपण वाट बघतो आहोत की सरकार कर्जमाफी करतंय का, का कशावर बोळवण करतंय आपली. अकरा तारखेला आपण पुढच्या नियोजन बैठकांना सुरुवात करतो आहोत आणि निपक्षपाती, कुठल्याही पक्षाचा नाही, न मॅनेज होणारा, कुठल्याही ना विरोधकांशी संगनमत ना राजकीय आपल्या सत्ताधाऱ्यांशी न मॅनेज होणारा, टू the point camera समोर लोकांच्या समक्ष अशा पद्धतीचे आंदोलन मोठं उभं करू आणि त्यातून आपल्या मागण्या आपल्या पदरामध्ये आपण पाडून घेऊयात. त्याच्यामध्ये अर्जुनराव साळुंके यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री पासनं तहसीलदार, विभागीय आयुक्त यांच्याशी पत्रव्यवहार केलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी पंतप्रधान, केंद्रीय गृहमंत्री आणि सहकार मंत्री, केंद्रीय कृषी मंत्री, केंद्रीय अर्थमंत्री यांच्यासोबत सुद्धा त्या ठिकाणी पत्रव्यवहार केलेला आहे. त्यामुळे अशी चळवळ जर शेतकऱ्यांच्या मुलांमध्ये निर्माण झाली तर कर्जमाफी हा काय मोठा विषय नाही. सरकार झुकता है लेकिन झुकाने वाले चाहिए आणि एका दाण्याचे हजार दाणे करणाऱ्या शेतकऱ्यामध्ये ती शंभर टक्के ताकद आहे. फक्त त्याला आता परत एकदा पेटून उठणं गरजेचं आहे आणि आपण सगळ्यांनी एकत्र येऊ आणि हा लढा उभा करू. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये लिहा. शेती माती संस्कृतीसाठी कर्जमाफीच्या प्रत्येक अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.